नमस्कार मंडळी, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम झी मराठीवरील एक लोकप्रिय कार्यक्रमापैकी एक आहे. जवळपास 10 वर्ष या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. 2014 साली सुरू झालेल्या या कार्यक्रमाने 2024 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता हा कार्यक्रम पुन्हा एकदा नव्याने प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर चला हवा येऊ द्या कार्यक्रम ऑफ एअर झाल्यावर या शोमध्ये प्रत्येक कलाकाराला चाहते मिस करत होते. आता हा कार्यक्रम लवकरच नव्या सीझनमधून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. त्यामुळे या कार्यक्रमात नवे कोणकोणते कलाकार झळकणार याची प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. यापैकी 3 कलाकारांची नावं ऑडिशन दरम्यानच समोर आली. तर झी मराठीने जे ऑडिशन प्रोमो शेअर केले त्या ऑडिशन प्रोमोमध्ये कुशल बद्रिके, श्रेया बुगडे आणि भरत गणेशपुरे अशा कलाकारांची पुन्हा एकदा या कार्यक्रमात एंट्री झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र दुसरीकडे भाऊ कदम आणि या कार्यक्रमाचे लेखक दिग्दर्शक निलेश साबळे याची मात्र या कार्यक्रमातून एक्झिट झाली आहे. निलेशच्या जागेवर आता या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कोण करणार असा प्रश्न पडला होता. अखेर याचं उत्तर सुद्धा मिळालं आहे. मुंबई टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार नव्या सीझनमध्ये निलेशची जागा आता अभिनेता अभिजित खांडकेकर घेणार आहेत. अभिजित या नव्या सीझनचं सूत्रसंचालन करताना दिसेल. अभिजितने आतापर्यंत अनेक कथाबाह्य कार्यक्रम, पुरस्कार सोहळे, सांस्कृतिक कार्यक्रम याचं सूत्रसंचालन केलं आहे. आता तो चला हवा येऊ द्यामधील प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे प्रेक्षकही अभिजितला या नव्या सीझनमध्ये पाहायला उत्सुक आहेत. यासोबतच आता या नव्या सीझनचं दिग्दर्शन अभिनेता प्रियदर्शन जाधव आणि अभिनेता योगेश शिरसाट हे करणार आहेत. निलेश साबळेच्या अनुपस्थितीत या दोघांनीही चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचं दिग्दर्शन केलं होतं. तर लेखन टीममध्ये यावेळी प्रियदर्शन जाधव, योगेश शिरसाट यांच्यासोबतच अभिषेक गावकर, रोहित कोतेकर, पूर्णानंद वाढेकर, अनिश गोरेगावकर अशी मंडळी दिसतील. तर कलाकार मंडळींमध्ये श्रेया बुगडे, कुशल बद्रिके, भरत गणेशपुरे या जुन्या विनोदवीरांसोबत हास्य जत्रा फेम गौरव मोरे हा सुद्धा झळकणार आहेत. यासोबत काही नवोदित कलाकार सुद्धा या नव्या हंगामात पाहायला मिळतील. तर चला हवा येऊ द्याच्या नव्या सीझन बद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच सूत्रसंचालक म्हणून अभिजित खांडकेकर याची या कार्यक्रमात एंट्री होत आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.